अकोट तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या ग्राम पोपटखेड येथील जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळेत 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौरिया भास्कर तर प्रमुख मान्यवर म्हणून राजेंद्र मोरे उपस्थित होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोचे दीप प्रज्वलन करून हारार्पण करण्यात आले. सर्वांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शाळेचे मुख्याध्यापक संजय साळुंके यांनी प्रास्ताविकातून शिवाजी महाराजांचा जीवन परिचय करून दिला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी स्वागत गीत व सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. विद्यार्थ्यांनी भाषणातून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मत मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी तन्वी भास्कर तर आभार प्रदर्शन कुमारी रिद्धी हिने केले. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.